आपण जर बघितलं तर अकलूजमध्ये एकाच वेळेस तीन योजनेचं काम चालू आहे. पाणी पुरवठा योजना, अंडरग्राऊंड गटर योजना आणि त्याचबरोबर रस्त्यांची देखील योजना आपल्याकडे मंजूर आहे. आपण जसं मगाशी मी आपल्या सगळ्यांशी संवाद करताना सांगितलं की आज जवळपास सत्तर किलोमीटरचा रस्ता हा अकलूज गावामध्ये उकरला गेला आहे आणि जे आपली पाणी पुरवठा योजना आणि गटर योजना आहे ह्या दोन्ही योजनेतनं जवळपास चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा रस्ता रिस्टोरेशन करून देण्याचं त्याच कॉन्ट्रॅक्टरकडे जबाबदारी आहे. निश्चितप्रमाणे जसंच काम उरकेल आणि साईड चेंबर, प्रॉपर्टी चेंबर संपतील आणि आपले नागरिक, अकलूजच्या नागरिकांकडनं जसं कनेक्शन वॉटर सप्लायचं घेतलं जाईल, लगेच मागोमाग पाठोपाठ आपण रिस्टोरेशनचं काम चालू करणार आहोत. त्यामुळं ही अडचण काही जास्त दिवसाची नसणार आहे हे मी निश्चित नागरिकांना सांगू इच्छितो. लवकरात लवकर आपले सगळे रस्ते मागोमाग आपण सिमेंटचे करून देणार आहोत. ॲडिशनल चार्ज दिला गेला आहे, त्यांना देखील मी विनंती केलेली आहे की अधिकचा वेळ आपण अकलूजमध्ये द्यावा. आठवड्यातनं तीन दिवस तरी अकलूजला मिळाले तर निश्चितप्रमाणे अकलूजमधली प्रलंबित कामं संपवण्याला मदत होईल आणि लवकरात लवकर एक परमनंट सी ओ आपल्याला कसा मिळेल हे आम्ही रणजितदादांच्या भैयांच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत.
गांजा खरेदी विक्रीचं अकलूज हे मुख्य केंद्र बनायला लागले.
मी जसं आपल्याला मगाशी म्हणाल की हे निश्चित खरं आहे की अकलूजची ओळख ही सहकार पंढरी म्हणून होती. अलीकडच्या काळामध्ये अंमली पदार्थांचा व्यापार ह्या गावातून होतोय हे निश्चितप्रमाणे खरं आहे आणि पोलीस प्रशासनाने ह्या सगळ्या मंडळीवर कडक कारवाई करण्याची गरज आहे.
अकलूज अकलूजची निवडणूक झाल्यानंतर आम्ही अ, म्हणजे म्हणजे सर्वसामान्य जनता ही तुम्हाला अ, जिल्हा परिषद किंवा अ, विधानसभेत, विधान भवनात आम्ही पाहण्याची म्हणजे उत्सुकता आहे, उत्सुकता. तर मग आपणाला नगर परिषदेतच राहायला आवडेल की?
तसं जर बघितलं तर मुळातच माझी ओढ अकलूज विषयी कायमच आहे. लहानपणापासून मला, मी शिक्षणासाठी जरी पुण्यात असलो तरी मी शुक्रवारी अकलूजला यायचो आणि सोमवारी पहाटे माझ्या शाळेला पुण्याला निघायचो. त्यामुळे मला गावाकडची ओढ आहेच. जी काही वरिष्ठ मंडळी, माझे आदरणीय मोठेदादा, बाळदादा, रणजितदादा भैया या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली जो काय आदेश मला मिळेल तो निश्चितप्रमाणे मी प्रामाणिकपणे पार पाडेल.
पण चालले तर हे अवैध धंदे करणारे काही जण माझ्या आमदारां ते लोक त्यांना पाठीशी घालतात असं समजतंय.
मी त्याच्यावर जास्त भाष्य करणार नाही, कारण का आपण कुणावर आरोप करावा कितपत आपण त्यात गांभीर्याने निश्चित गेलेलो नाही. आपल्याकडं काही मंडळींनी निश्चित अशा तक्रारी केलेल्या आहेत, त्याच्यात पोलिसांनी खोलवर जाऊन चर्चा करणं आणि जे कोण आरोपी असतील त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं देऊ. परंतु पुढील जर आपल्याला वाटलं की अजून देखील अशा व्यवसाय अकलूजमधनं होत आहोत तर आम्ही निश्चितप्रमाणे रेंदांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून वरिष्ठ पातळीवर शासनात देखील हे सगळं जे अवैध धंदा अकलूजमध्ये चालू आहे ते निश्चितप्रमाणे शासनाच्या कानावर घालू.
खासदार साहेबांनी सांगितलं की स्वतः पोलीसच यात इन्व्हॉल्व आहेत आणि पोलिसांचेच अवैध धंदे चालू आहेत, भागीदारी ते आमच्याकडे पुरावे आहेत. मी एखाद्या दिवशी पुराव्यानिशी ते सादर करणार आहे. यावरती आपलं काय मत आहे?
नाही, आदरणीय भैयांकडे जर तसं भैयांचं वाक्य असेल तर निश्चितप्रमाणे भैयांकडे पुरावा असल्याशिवाय भैया बोलणार नाही आणि निश्चितप्रमाणे शासनाकडे ते पूर्ण पोच केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जर कुठला असा पोलीस आढळून येत असेल की त्या अवैध धंद्यात भागीदारी आहे किंवा त्याचा हात आहे तर निश्चितप्रमाणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.